मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीच्या पहिल्याच प्रयत्नात धवल यश संपादन केलं. या यशानंतर शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा आत्मविश्वास चांगलाच दुणावला आहे. त्यामुळे शिवसेनेत सुरू असलेले इनकमिंगही सुरू आहे. उबाठा गटाचे माजी नगरसेवक तसेच माजी आमदारांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यामध्ये समावेश आहे. आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारानं मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका तारा घरत आणि युवा जिल्हाधिकारी पवन तारा घरत यांनी शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदेंनी स्वतः त्यांचं स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मीरा भाईंदर महानगरपालिका आणि आगामी विधानसभेसाठी हा प्रवेश महत्त्वाचा मानला जातो. तर दुसरीकडं माजी सहकार राज्यमंत्री आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार जयप्रकाश मुंदडा यांनी देखील शिंदेच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मुंदडा यांच्या प्रवेशामुळे हिंगोली जिल्हा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची ताकद वाढणार आहे. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर जयप्रकाश मुंदडा यांनी उध्दव ठाकरे यांच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. गेल्या काही वर्षापासून पक्षात डावललं गेल्याचं तसेच लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं जाणून न घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्याचा आरोप मुंदडा यांनी केला. पक्षाच्या या मनमानी कारभारामुळे व्यथित होऊन त्यांनी उबाठा सेनेची साथ सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या लोकसभा निवडणुकीत आपला स्ट्राईक रेट हा उबाठा गटापेक्षा उत्तम होता. त्यांनी 22 जागा लढून 9 जागा जिंकल्या. आपण 15 जागा लढून 7 जागा जिंकल्या आहेत. मुंबईत त्यांच्यापेक्षा 2 लाख मतं आपल्याला मिळाली आहेत, असं एकनाथ शिंदे म्हणाले. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं छत्रपती संभाजीनगरही आपण राखलं असून कोकणातही जनतेची महायुतीला साथ मिळाली असल्याचं आवर्जून शिंदेंनी सांगितलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे सेनेत सुरू असलेले हे प्रवेश शिंदेच्या शिवसेनेला नक्कीच बळ देणारे आहे. उद्धव ठाकरे आउटगोईंग कसे थांबवणार हेही पाहणं महत्त्वाचं आहे.